परांडा तालुक्यातील हिंगणगाव खुर्द येथील एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचं गेल्या 3 महिन्यापूर्वी अपहरण झालेलं आहे आणि या प्रकरणी आंबी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र 3 महिन्यापासून यातील जे आरोपी आहे त्याला अद्याप अटक करण्यात आली नाही. आरोपीला अटक करावी आणि तसेच त्यांना त्या आरोपीला जे सहकार्य केलेलं आहे, त्याचे आई वडील यांनी अल्पवयीन असताना त्याला सहकार्य केला असा आरोप या ठिकाणी पीडित मुलीच्या वडिलांनी केलेला आणि त्याला त्याच्या आई वडील यांना देखील सहआरोपी करून अटक करावी अशी मागणी घेऊन हे आज परांडा तहसील कार्यालयासमोर हे आज 6 डिसेंबर रोजीपासून बेमुद्दत त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत. आणि मला एक सांगा की तुम्ही जे सकाळपासून या ठिकाणी उपोषण करताय, या ठिकाणी कोणते पोलीस आलते का? तुमची जी मागणी आहे त्याला काय त्यांनी प्रतिसाद दिले का?
आले, सकाळपासून आले तर कुंभार साहेब आहेत, सकाळपासून आहेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा उपोषण मागे घ्या, 4 दिवसात आपण आरोपीला आणू.
तसं तुम्हाला काही लेखी दिलंय का त्यांनी?
लेखी नाही दिलेलं. हा.
मग काय तुमची काय म्हणणं आहे किंवा तुमची काय मागणी?
माझी मागणी अशी की बाबा आई वडिलाला त्याच्या आतमध्ये घ्यायला पाहिजे, बाबा पूर्ण जबाब घेऊन आत टाकायला पाहिजे. आणि त्याचं जे सहकारी संपर्कवाला आहे तुकाराम अवसरे, त्याचं त्यांनी 100% ते पैसे पुरवतोय त्याला त्याच्या आई वडिलाकडून घेऊन, कारण ते शेजारी शेजारी राहायला आहे.
ते अवसरे कुठला येतो?
अवसरे ते आरोपीच्या शेजारी राहायला.
म्हणजे आरोपीला ही सगळेजण मदत करतात?
मग त्याचे आई वडील आणि तुकाराम अवसरे
तिघ जण ह्यांना मदत करतात, त्यांच्यावर बी कारवाई करावी अशी तुमची मागणी?
कारवाई करण्यासाठी तर उपोषण केलेलं आहे ना. मग
मग आता पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिसांचं असं म्हणणं आहे की बाबा 4-5 8 दिवसात आपल्याकडून लागन तपास लागन.
तुम्हाला काय वाटतं, 3 महिन्यापासून लागलं का तपास?
म्हणून तर वाटत नाही की बाबा येईन 8 दिवसात, असं वाटतच नाही की 8 दिवसात येईन आरोपी, कारण 3.5 महिन्यात आला नाही, आज कसं होऊन येईन 8 दिवसात?
तुम्ही किती वेळा आंबी पोलिसाकडे असं चक्र मारल्या 3-4 महिन्यात?
एक दिवसाआड 2 दिवसाआड जाऊन आपलं यायचो.
काय म्हणायचे पोलीस?
आता जायचे 8 दिवसांनी जायचे, 4 दिवसांनी जायचे, ट्रेसिंगला सापडला नाही तर त्यात एक संपर्कवाला सापडला तुकाराम राम अवसरे, त्यांनी 10 ते 15 वेळेस त्याला कॉल केला, त्यांनी पैसे दिले त्याला. आणि त्याचं असं म्हणणं आहे की बाबा मित्राला सहकार्य केलं म्हणजे काय असं तुझं दुखायला लागलं. ते गाणं ऐकलं का म्हणजे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसं ती गाणं बघणं म्हणला कुठंतरी तू. मग ह्यात आमचा आणखी काय कमी कराय, ह्याच्यापेक्षा आणखी किती अपमानात राहायचं आम्ही.
ते काय नाव आहे त्याचं?
तुकाराम राम अवसरे.
म्हणजे हे त्या आरोपीला पैसे पुरवत आहे आणि
पैसे पुरवतोय त्याच्या आरोपीच्या आईवडिलाकडून पैसे घेऊन तुकाराम राम अवसरे आरोपीला पैसे पुरवतो, अशी माझी 100% खात्री.
म्हणजे त्याला सुद्धा आरोपी करावा आणि त्याच्या आई वडिलाला, असं तुमची मागणी आहे?
तुकाराम रामा अवसऱ्याला एक आणि त्याच्या आई वडिलाला एक, असे तिघाला सह आरोपी करून आरोपी जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत त्यांना आतमध्ये ठेवायला पाहिजे. आणि सध्या मी वस्तीवर राहतोय, उपोषणाला बसलोय. माझ्या घरी माझी बायको आणि आई. वस्तीवर जर काय झालं तर आरोपीचा आई वडील आणि पोलीस प्रशासन जबाबदार.
तुम्ही सकाळपासून इथं उपोषण करताय?
हा, सकाळपासून बसलेलो आहे.
तुमचं काय समाधानकारक काय तुम्हाला काय उत्तर मिळालंच नाही का?
आणखी तर नाही झालेलं आहे. बघू काय येईन की आज उद्या काय सांगते ना की.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहे, बेमुदत उपोषण.
ठाम आहे, बेमुदत उपोषण. ते 8 दिवस करणार, 8 दिवसांनी आत्मदहनाचं त्यांना सांगणार, अर्ज देणार, 8 दिवसांनी आत्मदहन करून घेणार.
गेल्या 3 महिन्यापूर्वी एका 15 वर्षीय मुलीचं अपहरण करण्यात आलेलं आहे आणि जे आरोपी आहे त्या आरोपीला त्याचे आई वडील आणि त्याचा मित्र अवसरे म्हणून त्या गावातला <coughs> तुकाराम अवसरे नावाचा त्याचा जे मित्र आहे ते त्याला आरोपीला सहकार्य करतात आणि त्याच्यामुळंच त्यांना देखील आरोप आहे. आणि कारण कायद्यानुसार त्यांची मागणी योग्य आहे असं एका वकिलानं सुद्धा सल्ला दिलेला आहे की जर एखाद्या आरोपीला सहकार्य करत असेल तर तो सुद्धा एक प्रकारचा आरोपी असतो, कारण मुलगी अल्पवयीन आहे आणि 15 वर्षाची आहे. गेल्या 3.5 महिन्यापासून तिचा तपास अद्याप लावलेला नाही आणि पोलिसांनी दरवेळेला त्यांना काही ना काही कारण सांगून परत पाठवलं असल्याचं वडील हे सांगत आहेत. तरी ते आपल्या मागणीवर आणि उपोषणावर ते ठाम आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ते मी जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी त्यांनी ठाम भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी सगळं आता शुकशुकाट झालेला आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि या ठिकाणी आता उपोषण तरी सुरूच आहे आणि मी उपोषण कोणत्याही परिस्थितीमध्ये मी उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका पीडित मुलीच्या वडिलांना घेतलेली आहे. जोपर्यंत आरोपी आणि त्याला सहकार्य करण्यात त्याचे आई वडील ह्यांना आरोपी करण्यात येत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मागे घेणार नाही असं त्यांनी या ठिकाणी <coughs> भूमिका घेतलेली आहे. आणि आपण पाहू शकता की सकाळपासून हे पीडित मुलीचे वडील न्याय मागण्यासाठी या ठिकाणी उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे. तरी पण या ठिकाणी अद्याप पोलिसाकडून त्यांना असं ठोस काही उत्तर देण्यात आले नाही किंवा लेखी देण्यात आले नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
हे परंडा तालुक्यातील घडलेली घटना आहे. 15 वर्षाची मुलगी अपहरण झालेला आहे, तरीही त्याला न्याय मिळालेला नाही. वडिलांना माझी मुलगी माझ्या ताब्यात द्यावी आणि आरोपीला अटक करावी अशी मागणी त्यांनी केलेली होती. 3 दिवसापूर्वी त्यांनी एक लेखी अर्ज तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांना दिलेला होता, तरी त्यांची मागणीची दखल घेतलेली नाही आणि त्यामुळे त्यांनी आज या ठिकाणी उपोषण, बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकता की आज संध्याकाळ झालेली आहे, जवळपास 6 वाजलेले आहे आणि त्यांनी उपोषण सुरूच ठेवलेलं आहे. जोपर्यंत माझ्या मागणीला यश येत नाही किंवा आरोपीला अटक करत नाही किंवा त्याच्या आई वडिलावर गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही अशी ठोस भूमिका या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांचं उपोषण सुरूच आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की आता तहसील परिसरात शुकशुकाट झालेला आहे, संध्याकाळ झालेली आहे. या ठिकाणी आंबी पोलीस चे एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्यांच्या गाडी आहे, तरी त्यांच्या मागणीची तशी दखल घेतली नाही असं त्यांनी आता याच ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्यांनी उपोषण सुरूच राहणार असल्याचं या ठिकाणी आता म्हटलेलं आहे. तर आपण त्यांच्या उपोषणाबद्दलची अपडेट आपण देत राहणार आहोत. आता संध्याकाळ झालेली आहे, सकाळी परत त्यांच्या मागणीला आंबी पोलिसाकडून प्रतिसाद मिळतो का नाही मिळतो हे पाहण्यासाठी आपण सकाळी परत त्यांच्याकडे थेट लाईव्ह येऊन आपण बातमी दाखवणार आहोत. तोपर्यंत आपण इथं थांबूयात. धन्यवाद.
मच्छर लय चावतोय गड्या.
पांग.